खोर आले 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 दरोडेखोर आले आले दरोडेखोर.
सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना एक महत्वाची सूचना. सदर नाटकामध्ये मांडलेला विषय पूर्णपणे काल्पनिक आणि निखळ मनोरंजन करणारा असून कोणत्याही गोष्टीशी साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा.
आज परीक्षा होती, बघू पेपर कसा लिहिलाय आपण. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि मी काय लिहिले बघू, महाराष्ट्राची राजधानी नरसोबाची वाडी. आई झाकली. मराठी म्हण बघू, अति तेथे माती. आणि मी काय लिहिले बघू, अति तेथे आतीची पोरगी. आई झाकली. पुढचं बघू, अति शहाणा त्याचा बैल रिकामा. आणि मी काय लिहिले, अति शहाणा त्याचा बैल घालतो धिंगाणा. आई झाकली.
अरे चिंट्या,
ओ आबा,
किती मार्क पडतील रे तुला?
30 पैकी 2 पडतील.
फक्त? आणि बाकी जर
बाकीचा आधार कार्ड लिंक केल्यावर देतो म्हणतात.
तुला लेका कुलपाच्या भोकात घालून वर्ण कुलूप लावायला पाहिजे.
आबा, तुम्हाला पाचवीला किती मार्क पडले?
अरे लेका, मी चौथी पर्यंत शाळा शिकलोय.
मग आबा, तुम्हाला लुगडं नेसवून खाली या या बायकांच्यात बसवायला पाहिजे.
लेका, मोबाईलचं सिम कार्ड फेकून मारीन.
त्यापेक्षा 32 जीबीचं मेमरी कार्ड फेकून मारा की.
खतम
जास्त बोलू नकोस. आधीच तुझ्या आईने केलेल्या भाकरीनं माझा दात पडलाय.
मग भाकरी खायला नाही म्हणायचं होता का?
अरे नाही म्हणालो म्हणूनच तिनं माझा दात पाडला.
खतम.
आईला एकच दात पडलाय खरं, तोंडात हायवेला बोगदा झाल्यासारखं वाटा लागले.
आईला उन्हाळ्यात थंडीत गायब असणारी चिलट पावसाळ्यात बायका पोरासकट चावायला येते.
वाय रे बबन्या, तुला एकट्यालाच कसं चिलट चावतात, मला कसं चावत नाही?
बाळ, त्यासाठी तुझ्या अंगात शुद्ध रक्त पाहिजे, जळल्याला डांबर नाही.
तर तुझ्या अंगात लय शुद्ध रक्त आहे. तुझं रक्त पिल्यावर चिलट्यांचा मुतखडाच पडत असल.
हिच्या अंगावर चिलट बसले की चिलट म्हणत्या. कुठल्या दगडी कोळशावर बसलोय आपण?
काय रे भाड्यानो, घरात भांडायला का खाऊन मस्ती आल्या वय? शांत बसायचं. होय हो, माझ्या पोराचा काय फोन बिन आलता का हो?
आता मी इथल्या इथं कशाला फोन करू आई?
अरे हो, तुला म्हणत नाही र सुरवंटा, मी मुंबईला गेलेल्या माझ्या हर्षाबद्दल बोलते र.
आला होता फोन, सारखं पैसे मागतय, 50,000 द्या, 50,000 द्या.
मग देऊन टाका की 50,000 रुपये.
तर देतो की, जिल्हा बँकेचा संचालक नाही होय मी.
अहो द्या की, असू दे, कलाकार होणार आहे लोक माझा.
जरा साडीचा पदर दे तुझा.
कशाला?
गळा आवडून जीव देतो की.
खतम.
का इथनं खाली उडी मारून जीव देऊ?
गया.
अव शांत व्हा, शांत व्हा. मी तुमचा गळा दाबू का?
काय?
अहो आपलं ते डोकं दाबू काय? तसं पण मी उद्या गावाला जाणार आहे, मग मी नसल्यावर तुमचं डोकं कोण दाबणार?
<laughs> तू नसल्यावर डोकं दुखत नाही का माझं? बरं पोरानो, उठा आता, झोपा चला, 11 वाजल्यात, लाईटी गावावर सगळ्या. हे चिंट्या, बास कर बाळा अभ्यास, चुकून आताच कलेक्टर होशील, लाल दिव्याची गाडी लावायला जागा नाही आपल्याकडे.
आबा ऐका की,
का रे बाळ?
उद्या आमचं मुख्याध्यापक येणार आहेत. उद्याचा दिवस कुठेतरी लपून बसा की.
लेका मुख्याध्यापक तुझं आहे ना, मग मी का लपून बसू?
ते परवा मी 4 दिवस शाळेला गेलो नव्हतो, तेव्हा मी आमचा आबा वारलत म्हणून सांगितलंय.
हा लय शान आहेस, चल झोप, चालले का झोप.
तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव. अरे कोणाचं पोरग आहे रे? एकच वाजवायचं. तू काय वाजवायला रे? तू शांती ठेव. पण मी त्या रामब्याला काय दणका येतो? अरे एक बोट घेतला की पोरगा कसं
वाह क्या सीन है.
ये तू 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 नाही रे, तुझ्या लागेटचा लागेटचा. हा तेच नाकातलं बोट कर रे. सारखं नुसतं नाकात बोट फिरवतंय. गिरमीट मध्ये पेन्सिल फिरवल्यागत नुसतं बोट फिरवतंय.
हा मनोरा कसा झुलतोय बघितलं का? काय पिलीयास, इंग्लिश का देशी?
चपटी.
शाबास. आणि चकना म्हणून काय खाल्लंस?
शेण.
काय
शेणदान.
शेंगदाणा नाही, शेंगदाणा असतंय ते.
तू कुठली दारू पिलीस?
एका बुक्कीत 64 64 दात पाडीन.
पण दात तर 32 असत्यात.
मला माहित होत तू मधी बोलणार म्हणून तुझं पण 32 दात धरलेत त्यात, झालं 64. बरं ऐका दोघं पण, आपण एका घरावर दरोडा टाकायला आलोय. घरातली सगळी माणसं झोपली असतील, 12 वाजल्यात.
नवीन जोडपं कोण नाही ना हो त्यांच्यात?
नाही का?
नाही, उगाच आम्ही यायचो आणि त्यांचा डाव मोडायचा. डिस्टर्ब नको.
बरं ऐका, त्यांच्या घरात एकमेकांचं खरं नाव घ्यायचं नाही आणि मला सरकार म्हणायचं. काय म्हणायचं?
सरकार.
काय म्हणायचं?
मोदी सरकार.
अरे लेका, फक्त सरकार म्हण.
फक्त सरकार.
अरे लेका, नुसतं सरकार म्हण.
नुसतं सरकार.
सांगत होतो चपटी पिऊ नको म्हणून. हा चला आता बंदूक काढा.
सॉरी, मगाशी बसलेलो तेव्हा उकडलेलं शेंगदाणा लय खाल्लं, त्यामुळे पिपाणी वाजायल्या.
हा चल आता, चल शानायस.
आता शेंगदाण्याचा काही संबंध नाही, चुकून खरोखरचा बारूड आलाय.
या या या, जरासा चुक्या नहीं तो इधर दुसरे भोग पड्या होता.
तुमच्या माईला तुमच्या. चला आज चला बंदुका घेऊन, शानायसा. अरे कोण आहे तुम्ही?
अगं बाई, कोण आहे तुम्ही?
मारू नका, मारू नका.
वाचवा वाचवा, कोणी आहे का हो?
अरे कोण आहे? ए, दंगा करू नका, चला सगळ्यांनी बाहेर चला. हा, कोणी दंगा करायचा नाही.
दंगा करने का नहीं, सब लोग अपना अपना हाथ ऊपर करो.
ए तू एकच हात वर का केलास?
ते काकीत किस्तूर उठले.
ये हाथ मुझे दे दे.
अजिबात नाही.
का?
मग मी बीपी कसा चेक करणार?
बर असू दे, सगळ्यांनी खाली बसा. तुमच्या घरावर दरोडा पडलाय, शांत बसायचं, कोणी चालाकी नाही करायची. अरे काय झालं?
त्या त्या माणसाला खाली बसायला सांग,
अरे तो आधीच खाली बसलाय
मग उभा राहायला सांग,
आणि उभा करून काय करू?
परत खाली बसवायचा.
बाळ, त्या माणसानं जर खालनं धोंडा फेकून मारला तर डोनाल्ड ट्रम्प सारखा चेहरा लाल होईल तुझा. हो मागे. काय राष्ट्रगीताला उभारलायस? बसा खाली. हा आबा, आता सांगा, घरात पैसे सोनं कुठं आहेत?
आम्ही लय गरीब आहे हो. आम्ही 8 तारखेचा पेपर 10 तारखेला वाचतोय,
का?
निम्म्या किमतीत मिळतोय म्हणून.
बरं असू दे. हा, आता सांगा, घरात किती माणसं आहेत?
आम्ही दोघं नवरा बायको आणि आमची 7 पोरं.
7 पोरं? च्या आईला यानच आहे की. मला या घरातनं 50,000 रुपये पाहिजे.
50,000? जरा कमी करा की हो.
का गोलमा घ्यायला आलायसा?
ते नव्ह, तुम्ही आमच्यातच का आलायसा?
स्टॉप पार्टीने खेळायला बैठ नीचे.
हो हो, तुमच्या मिशा किती काळ्या गोड आणि दाट आहेत हो.
दाट आहेत कारण नाकातले केस पण मिशीत मिसळल्यात.
ते नव, तुम्ही खरोखरच दरोडेखोर आहेसा?
<laughs> नाही, प्लास्टिकचा आहे.
तसं नव, आम्हाला वाटलं.
काय वाटलं?
पीठ मागायला बाबा आल्यात.
खतम.
ही कोण आहे तुमची?
ही माझी पोरगी आहे.
ही तुमची पोरगी आहे?
होय.
आम्हाला वाटलं हुक्का बावलाय वाटत.
या या आई.
झालं तुझं?
झालं तुझं काय? मी काय संडासला बसलोय?
मागव पहिला. ए चिन्नू फुटाण्या, नाव काय तुझं?
माझं नाव चिंटू.
चिंटू. मग चिन थ्री कुठं आहे? <laughs> किती वेळा आहेस?
सातवीला.
आईला घरात 7 पोर आहेत आणि 7 पोरातलं 7वं पोरग 7वीला आहे. सातेरीला आल्यागत वाटते.
ए गप्प बसा. काय काय येतं तुला?
मला मला संडासला येतं, लघवीला येतं.
अरे शाळेतलं काय काय येतं तुला?
मला बेचे पाडे येतात.
हा, साता पाचा.
सातापाचा नाही, मी अन्नापाचा आहे.
या या आई.
होय, काय अल्लावा भरलाय? हा, आता इंग्रजीचा प्रश्न. IT it केव्हा वापरतात?
ईट घर बांधताना वापरतात.
अकबराचा जन्म कधी झाला सांग.
ओ, मी शाळा शिकायला जातोय, बाळंतपणीच्या नोंदी ठेवायला नाही. मी एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
हा विचार.
मला सांगा, असं कोणतं फळ आहे ते लय म्हणजे लय मोठं आहे?
कोणतं फळ? कोणतं फळ?
क्षेत्रफळ. <laughs>
खतम. आईला मेन रोडला अब्रू काढणार माझी तू. चिंट्या, तुझं प्रसंग अवधान कसं आहे बघूया. समज तुझ्या समोर एक वाघ आला तर तू काय करशील?
चड्डीत मुतणार.
खतम गया.
विचारा विचारा, काय विचारा, पोरग लई हुशार आहे माझं.
बाई, दरोडा घालायला आलो इथं, मुलाखत घ्यायला नाही.
या बाईला परवा मी आंघोळ करताना पाहिले.
अरे लाज नाही वाटत काय एका स्त्रीला आंघोळ करताना बघायला?
अहो म्हणजे आंघोळ मी करत होतो त्यावेळी मी तुम्हाला पाहिले.
ओय बसा, असू दे.
अरे दरोडा पडलाय, मोबाईल मध्ये काय बघतोयस तू?
अरे काय
ते डॉगी स्टाईल बघतोय.
ते मला माहिती आहे, मी पण बघतो कधी कधी. ऐ, बता सोना किधर है?
इधर ही सो जाओ.
चेष्टा करता है क्या? चलाऊ गोली, फोडू भेजा तुम्हाला.
ए, बंदूक तेवढी खाली घ्या बाबा नो, तुमच्या पाया पडतो. आणि आज माझा वाढदिवस आहे हो, मला मारू नका.
आज तुमचा वाढदिवस आहे, मग आजच तुम्हाला मारलेलं बरं होईल. म्हणजे काय होईल, तुमची जयंती आणि पुण्यतिथी एकाच दिवशी येईल. <laughs>
हो बसा खाली. अय बबनिया, काम काय करतोस तू?
माझं रुपाच्या चड्ड्यांचं दुकान आहे.
अरे भाड्या, दुसऱ्याच्या चड्ड्या विकतोस व्हय? व्हय हो, यो बबन्या कुठल्या रूपाच्या चड्ड्या विकतोय बघा. मग ती रूपा काय घालत असेल हो?
अहो बाई, रूपाच्या चड्ड्या म्हणजे रूपा कंपनीच्या चड्ड्या. तुम्ही बसा खाली.
ऐ, सोनं आणि पैसे कुठं आहेत सांगा. तीन मोजायच्यात सांगा.
3 नाही, 50 पर्यंत मोजा.
काय कारखान्यावर तास लावलाय आम्ही? बाळ, नाव काय तुझं?
माझं नाव चिमणी.
चिमणी?
आंखों से तूने ये क्या कह दिया, दिल ये दीवाना धड़कने लगा. तन्हाई में हम मिले इस तरह, बारिश में शोला भड़कने लगा.
तुझं नाव चिमणी आहे? आईला नाव चिमणी आणि दिसतीय डोमकावळ्यावानी. खतम.
ए, माझ्या पोरगीला डोमकावळा म्हणायचं नाही, ती सुंदर आहे, फक्त जरा पॉलिश करायला लागते.
वय, माझ्या बहिणीला काय म्हणायचं नाही. हा बहीण बहीण असं का छत्रीचं कापड आकासले का तोंड केलं सा? बहिणीसारखीच आहे नव्हती मला. होय, थांबा थांबा, शांत बसा सर्वांनी, शांत बसा. कसला तरी आवाज येतोय, बहुतेक गुरका असणार.
साथी, जागते रहो, मेरे भरोसे मत रहो, जागते रहो, मेरे भरोसे मत रहो.
हा गेला बहुतेक गुरक्या. आता बोल.
होय काकी, तुम जरा खडे हो जाओ.
कशाला? म्या का उभारणार नाही.
का मुळव्याध झालाय? तुमच्या आईला फोन करून सांगीना पोरगी ऐकत नाही म्हणून. खड़े हो जाओ. अब बताओ, सोना पैसा किधर है?
मी सांगू, मी सांगू?
हा सांग.
आबा सांगतील.
लेका चिंट्या, ट्रकवरच मार खाशील.
ए चिंट्या, चड्डीत राहायचं.
कोणाच्या?
खरं सांगा, पैसे सोनं कुठं आहेत? नाहीतर गोळी घालीन. मग उद्या गावात फोटो लागल आणि त्यावर लिहितील, जो सर्वांना आवडे त्याचेच लागतात लव.
ए
खतम. आपलं ते तोची देवाला आवडे.
ए चिमणे, उठ, जरा विरंगुळा म्हणून नाचून दाखव.
अजिबात नाही.
अर्धा किलो गोळ्या डोक्यात घालीन, नाच.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
बस बस बस, लय नाचू नको, अस्वल पिसायलागत वाटतंय.
ते नव, तुम्हाला कुठेतरी पाहिलंय, तुमचा आवाज पण ओळखीचा वाटतोय.
बाळ, नाव काय तुझं?
माझं नाव बबन.
शिक्षण काय झालंय?
MBA.
आता ग बाई, माझं पोरग MBA झालंय आणि मलाच माहित नाही.
अगं आई, MBA म्हणजे मोकळाच बसून आहे. <laughs>
खतम. अय बाळ, अय, काय मनपात खीर खायला बसलायस? उभा राहा आणि अशी बंदूक धर याच्यावर, धर अशी.
सारखं सारखं बंदुकीची भीती घालू नका हो, पोटात गुडगुडते.
म्हणजे?
अहो, भीतीनं पोटात रबडी तयार झाली आहे.
बबंदा, आणि तासभर काम, रबडीचा मट्टा तयार होतोय. <laughs>
अरे बारक्या, उभा राहा. हात खाली कर, काकेचा वास मारतोय तुझ्या. हा बोलो.
बोलो जुबा केसरी.
बोलो म्हणजे बोल, सोनू कुठं आहे बोल. अरे रुको, ये सबका किस्सा चापसते हैं, देखते हैं कुछ पैसे चाबी मिलती है क्या.
हा चालतंय चालतंय, या पोरगीला मीच चापचतो.
माझ्या आईला आणि बहिणीला हात लावायचा नाही.
एक मिनिट, तुझी आई आणि बहीण कशी काय?
म्हणजे आई बहीण समान आहे ना. तुम्ही बघा या तिघांचे खिसे चापचून पैसे किल्ली बिल्ली काय मिळते का? ए बारक्या, खिसा दाखव. आईला
काय झालं? काय झालं?
या बारक्याचा खिसा पाटलाय, कुलपासकट किल्ली हाताला लागली.
या आबाच्या खिशात कसला तरी कागद आहे.
अहो ते कर्जमाफीचं प्रमाणपत्र आहे, ते पैसे आले की देतो की तुम्हाला.
वाच बघू तो कागद.
हा वाचतो. सुस्ती, शीघ्रपतन, वीर्यनाश, लिंग.
अरे अरे, तो कागद नव, सगळ्यांच्या पुढे वाचू नको.
आबा, अहो 7 पोरं आहेत तुम्हासनी, आता आणि कसली तयारी करतायसा? वस्तादासनी विश्रांती द्या आता. बर ते सगळं जाऊ दे. अ बाई, मला भूक लागली आहे. घरात खायला काय आहे का?
सोललेलं लसूण आहे, देऊ?
कच्चा कोबीचा गड्डा आहे.
हा हा आहे की.
घाला माझ्या डोक्यात. खतम. आईला घरात पैसे नाही, दागिने नाही, खायला काय नाही, कुठं दरोडा घालायला आणलंय ना आम्हाला हर्ष्या.
हर्षा तरीच म्हणलं त्याचा आवाज कुठं तर ऐकलाय.
हा तरीच मला पण बहीण म्हणाला होता.
हर्षा भाड्या तू?
अरे लेका, स्वतःच्या घरातच दरोडा घालतोस होय?
पैसे द्या म्हटल्यावर कधी देतासा का?
अरे म्हणून आपल्याच घरात दरोडा घालायचा?
लाज वाटायला पाहिजे, लाज.
जावायचं लेकाच्या नो, चला निघा.
ते चिमणीचा नंबर मिळेल काय?
चला निघा.
गणपती.